नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम द्रोळे आणि आज रांजणगावला कार्यक्रमानिमित्त चाललोय. सहज बघता बघता निरीक्षण करीत होतो, म्हणलं सहज चला. आणि रांजणगावला जात असताना wagholiत आलो होतो आम्ही. आणि wagholiत आल्याच्या नंतर हे बघितलं का traffic, अरे म्हणजे ही आज एका दिवसाचं नव्हे तर रोजचं traffic आहे. हे दादा खराडीचे आहेत. दादा, किती वर्षापासून त्रास होतो trafficचा?
गेले चार पाच वर्ष झाले की असंच traffic आहे wagholiचं.
बरं, आता या traffic मधून निघायचं म्हणल्यावर किती वेळ लागेल बरं?
आता ते आता कमीत कमी अर्धा तास तरी लागेल आपला मिनिमम.
हा, म्हणजे आपण लवकर आलोय म्हणून अर्धा तास, जर जास्त गुंतलं तर किती वेळ लागतो इथंच?
हो, पाऊण तास लागतो.
म्हणजे पाऊण तास. तर बघितलं का? आणि आपण म्हणतो स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी, हा trafficचे किती वांदे आहेत. म्हणजे लोकसंख्या वाढत चालली, पण सरकारने कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे आज रस्त्यांच्या बाबतीत. आता हे दादा युवा उद्योजक आहेत, धंदा करतात. असं जर प्रवास करायचं म्हणलं तर परवडतं का दादा? म्हणजे एखादा क्लायंट असेल तर चिडचिड होतच असेल ना भरपूर ना.
भरपूर भरपूर. हो,
म्हणजे एकंदरीत गाडी वगैरे चालवायचं म्हणलं तर अडचण येते. आम्ही पंधरा मिनिटं झाला अजून या रस्त्यावर हलतोय, दोन सेकंद दोन सेकंदच्या पुढे गाडी जात नाही.
एकाच सिग्नलवर.
आणि मला जायचंय कार्यक्रमाला. लकीली कार्यक्रम लेट आहे, पण ठीक आहे ना. आता काही हुशार लोक काय म्हणतील, लवकर निघायचं म्हणजे टायमिंगला पोहोचून. अहो पाचला जरी अर्ध्या एक दीड तासाचा रस्ता असला तर ठीक आहे ना, माणूस दोन तास पकडून त्याचं, पण त्याच रस्त्याला चार तास लागायचे म्हणलं तरी चुकीचे आहे. तर माझी सरकारला एक विनंती आहे की आपण थोडं रस्त्यांकडे बघितलं पाहिजे, थोडं वाहनांकडे बघितलं पाहिजे. वाहनांकडे कसं बघितलं पाहिजे की रस्ते मोठे केले पाहिजे किंवा वेगवेगळे योजना जे असतील ते राबवल्या पाहिजेत ना आपण. हा, थोडं काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही मग फ्लाईटने येतात त्यामुळे तुम्हाला जाणीव येत नाही, पण कधी या wagholi रस्त्याने ना संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान फोर व्हीलरने जाऊन पहा विदाऊट संरक्षणचं, म्हणजे तुम्हाला सर्वसामान्य माणसांचे हाल कळेल. हे लोक बघितलं का कशा गाड्या चालवतात इकडं, म्हणजे एखादं चुकून इथं जर ॲम्ब्युलन्स वगैरे आली तर ती बाहेर जाणार कशी? तर माझी सरकारला एक विनंती आहे, जरा रस्त्यांचं काम बघितलं पाहिजे. आपण कुठे आहे, आपल्याला सरकारने जनतेने कशासाठी सरकार बनवलंय याचा जरा विचार घ्या आणि जरा बघा सर्वसामान्यांची हालत. बरोबर आहे ना दादा?
हो, बरोबर.